तोच स्विंग आणि तीच पडझड असं आजच्या खेळाचं वर्णन करायला लागेल. नाणेफेकीचा कौल परत एकदा जो रूटच्या बाजूने लागला आणि ढगाळ हवामानामध्ये इंग्लिश बॉलर्सना परत एकदा गोलंदाजी करायची संधी मिळाली. भारतीय संघ दडपणाखाली होता, फलंदाज तर नक्कीच दडपणाखाली होते. पहिल्या 8 ओव्हर KL Rahul आणि रोहितनी खरं तर तग धरलेला होता, थोडासा जम बसवायचा त्यांनी प्रयत्नही केला होता. पण ज्या वेळेला रोहित शर्माला ख्रिस वोक्सनी आपल्या पहिल्याच ओव्हरमध्ये आऊट केलं त्याच्यानंतर भारतीय फलंदाज हे मला फक्त झगडतानाच दिसले. आणि याच्यामध्ये नंतर KL Rahul जो पहिल्या 2 टेस्ट मॅचमध्ये सुंदर बॅटिंग करत होता त्याला सुद्धा आज बॅटिंग करायला जास्त जमलेलं नाही आहे. आणि नंतरचे फलंदाज मग Virat Kohli चा अपवाद थोडासा होता की ज्याला 22 धावांवरती एक जीवदानही लाभलं आणि नंतर त्यांनी अर्धशतक केलं, काही कडक ड्राईव्स त्यांनी मारले. पण फास्ट बॉलरच्या सातत्यामुळे भारतीय संघाचे फलंदाज हे सातत्याने दडपणाखाली आलेले दिसले. सर्वात वाईट वाटलं ते अजिंक्य रहाणेचं. अजिंक्य रहाणेला कोणताच विश्वास दिसला नाही त्याची फलंदाजी करताना, कारण बॉल सोडून द्यावा का बॉल खेळावा, बॉल मारावा का बॉल नुसताच अडवावा या द्विधा मनस्थितीत तो खेळताना दिसला. शून्यावर असताना पायचीत होताना अगदी थोड्याशा फरकाने तो वाचला, परंतु नंतर सुद्धा त्यांनी ज्या धावा करायच्या ज्या प्रयत्न केल्या त्याच्यातला एक कव्हर ड्राईव्ह जर का सोडला तर पूर्ण वेळेला आत्मविश्वास हा त्याच्या खेळामध्ये दिसलाच नाही. Virat Kohli खरं तर अर्धशतक केल्यानंतर असं वाटलं होतं की भारतीय प्रेक्षकांना घसा साफ करायला, ओरडायला, प्रोत्साहन द्यायला तो संधी देईल, परंतु परत एकदा रॉबिन्सननी त्याला आऊट काढलं. हा तोच रॉबिन्सन आहे की ज्यांनी अजून 5-7 टेस्टसुद्धा खेळलेलं नाही आहे आणि म्हणताना तो काय म्हणतोय, Virat Kohli ला ऑफस्टंपच्या बाहेर सातत्यपूर्ण Bowling करत राहा, तो चूक करेल. आणि आज तेच होताना दिसलं. भारतीय संघ चांगलाच अडचणीत आलेला होता. त्याचं कारण असं आहे की 5 नंबरला जडेजाला खेळवण्यात आलं. हा सामना चालू होत असताना सर्वात मोठा चर्चेचा मुद्दा होता की अश्विनला का खेळवलं नाही, कारण अश्विन हा असा बॉलर आहे ज्याची तुलना भारतीय संघाचेच प्रशिक्षक जगातला सर्वोत्तम बॉलर म्हणून करतात. एकीकडे तुम्ही जगातला सर्वोत्तम बॉलर त्याला म्हणता आणि दुसरीकडे तुम्ही त्याला खेळवत नाही, ही गोष्ट कशी काय मान्य करता येईल? अश्विनला खेळवलं नाही याचं दुःख असंही वाटलं की समोरच्या संघात 3 लेफ्ट आर्म बॅट्समन आहेत आणि त्याचबरोबर बॉलरच्या फुटमार्कचाही फायदा हा ऑफस्पिनरला मिळणार होता, परंतु ती संधी संघ व्यवस्थापनाने अश्विनला दिलीच नाही.
मला असं वाटतं की अश्विनवरचा हा घोर अन्याय आहे, कारण अश्विनला संधी न देऊन भारतीय संघाच्या कप्तानाने मला वाटतं लॉजिकल क्रिकेटिंग डिसिजन नाही तर थोडासा अहंकाराची झाक दिलेली आहे. त्यामुळे अश्विनला संधी न देऊन भारतीय संघाने चूक केली असं मला वाटलं आणि ती गोष्ट ठासून करण्याकरता त्यांनी 5 नंबरला जडेजाला जणू काही बॅटिंगला पाठवलं. जडेजाने थोडा प्रतिकार केला, पण अशा Bowling समोर जडेजाचा तग धरणं हे खूपच अवघड होतं. रिषभ पंतनी हाणामारी करून मार्ग शोधायचा प्रयत्न केला, जो अक्षरशः केविलवाणा वाटला. भारतीय संघाचे 7 बॅट्समन आऊट झालेले होते. धाव फलक 127 धावा दाखवत होत्या. चांगलाच अडचणीत सापडलेला असताना शार्दूल ठाकूरनी फटाका इनिंग खेळली. शार्दूल ठाकूरला बॅटिंग करता येते आपल्याला माहिती आहे, परंतु आज त्यांनी 7 चौकार आणि 3 षटकार मारून इंग्लंडमधलं वेगवान अर्धशतक पूर्ण केलं. त्याच्या फटक्यामध्ये ताकद होती आणि सगळे शॉट्स हे सरळ बॅटनी मारलेले होते. त्यांनी Umesh Yadav बरोबर अर्धशतकी भागीदारी केली म्हणून भारतीय संघाला निदान 190चा टप्पा पार करता आला. पण ज्या वेळेला Shardul Thakur आऊट झाला त्याच्यानंतर 5-6 चेंडूमध्ये उरलेले बॅट्समन आऊट झाले आणि भारताचा डाव संपला. बुमरानी Bowling चालू केली आणि रोरी बर्न्सला आणि पाठोपाठ हमीदला बाद करून भारताच्या आशा थोड्या उंचावल्या, परंतु त्याच्यानंतर परत ये रे माझ्या मागल्या झालं, कारण जो रूटला सुरुवातीला बॅटिंगच्या सुरुवातीला चौकार द्यायचे नाहीत असा विचार भारतीय संघाने केला होता. बॉलरनी जणू काही तो हाणून पाडला. रूटनी परत एकदा सुंदर सुरुवात केलेली आहे. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करतोय जेव्हा मॅच संपायला 3-4 षटकं बाकी आहेत, कारण नंतर इथं गर्दी होते आणि बोलणं करणं मुश्किल होऊन बसतं. म्हणून शेवटचा स्कोर मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण मी एवढंच म्हणेन की भारतीय संघाला इंग्लंडला रोखण्याकरता भीमकाय प्रयत्न करायला लागतील. ओव्हलची विकेट परत एकदा बॅटिंग करता सुंदर होत चालली आहे. बॉलरला खरोखर वेगळं काहीतरी कर्तब करून दाखवायला लागेल आणि सेकंड इनिंगला फलंदाजांना काहीतरी वेगळी चमत्कारिक कामगिरी करून दाखवायला लागेल. या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. मी एवढंच म्हणेन, खेदानी नमूद करेन की समोरच्या संघानं इंग्लंडनी सामन्याच्या पहिल्याच दिवशी सामन्यावरती पकड मिळवण्याकडे वाटचाल चालू केलेली आहे, दमदार पावलं उचललेली आहेत आणि त्याला कारणं आहेत त्यांची सुंदर Bowling, स्विंग Bowling आणि आपल्या संघाची अडखळती बॅटिंग. Sunandan Lele, Oval, London. मित्रांनो, आता तर थेट मैदानावरनं मी तुम्हाला हा व्हिडिओ सादर करतोय, मॅचचं समालोचन तुम्हाला सादर करतोय. तुमच्या कॉमेंट्स नोंदवा, त्याची मला खूप मोल आहे, परंतु एक विनंती आहे, प्लीज माझा यूट्यूब चॅनल, माझा फेसबुक चॅनल हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.